नमस्कार मुलांनो, Kids Learning hub या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजचा व्हिडिओ आपल्यासाठी खूप महत्त्वपूर्ण आहे. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. आज आपण बघणार आहोत स्वर आणि व्यंजनच्या वर्कशीट. तर चला तर बघूया स्वर आणि व्यंजनच्या वर्कशीट. प्रश्न पहिला, जोड्या लावा. चला जोड्या लावून घ्या. अ अ, आ आ, E E, E E, उ उ. झाला जोड्या लावून. प्रश्न दुसरा, रिकाम्या जागा भरा. क, क नंतर काय येतं? ख. ग, ग नंतर काय येतं? घ. त, त नंतर काय येतं? थ. The, the नंतर काय येतं? ध. ओ, ओ नंतर काय येतं? औ. अम, अम नंतर काय येतं? आहा. चला पुढचा प्रश्न बघू. प्रश्न तिसरा, खालील स्वरला गोल करा. आता दोन बॉक्स दिले, दोन बॉक्समध्ये आपल्याला भरपूर स्वर आणि भरपूर व्यंजनं आहेत. तर मग आपल्याला काय करायचं, पहिला स्वर दिला ए, तर एला सर्कल करायचं आहे. ए कुठे कुठे? ए, जिथे जिथे ए आहे तिथे तिथे सर्कल करायचे. तसंच दुसऱ्या बॉक्समध्ये औ, औ कुठे कुठे आहे तिथे तिथे सर्कल करायचे. हे झाले औ. आता प्रश्न चौथा, गटात न बसणारे व्यंजन ओळखा. मग आता इथे आपल्याला स्वरांमध्ये व्यंजन दिलेले ते ओळखायचे आणि आपल्याला साईडला लिहायचं आहे. आता अ, आ, क, ई याच्यामध्ये गटात न बसणारा आहे क व्यंजन, मग आपण तो साईडला लिहून घेऊ. आणि अ, आ, ई हे काय स्वर आहेत. आता गटात न बसणारा इथे काय आहे व्यंजन? प. बाकी ई, उ, उ हे काय स्वर. इथे गटात न बसणारा आहे म. बाकी ओ, औ, अम हे काय आहे व्यंजन. उ, रू, ए, ए याच्यामध्ये व हा काय आहे गटात न बसणारा व्यंजन. आणि रू काय आहे? रू, ए, ए आहेत स्वर. चला पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न पाचवा, प्रश्न पाचवा. प्रश्न पाचवा काय? खालील दिलेल्या शब्दांमध्ये स्वरला गोल करा. खालील दिलेले शब्द काय आहे? अननस. अननसमध्ये अ काय आहे? स्वर, त्याला गोल करायचा. आग आई. दुसरा शब्द आहे आई. आईमध्ये आ काय आहे? स्वर, त्याला गोल करायचा. तिसरा शब्द आहे ऊस. ऊसमध्ये ऊ काय आहे? स्वर, त्याला गोल करायचा. इमारत. इमारतमध्ये ई काय आहे? स्वर, त्याला गोल करायचा. एडका. एडकामध्ये ए काय आहे? स्वर, त्याला गोल करायचा. औषधे, औ असं स्वरला आपण गोल करून घेतलं. खालील प्रश्न आहे सहावा. कोणता आहे सहावा प्रश्न? खालील व्यंजनांच्या चित्रांशी जोड्या जुळवा. आता चित्र दिले आपल्याला एका साईडला आणि एका साईडला आपल्याला व्यंजनं दिलेले आहे. तर मग चित्र पाहायचं आणि व्यंजनांना जोडवायचं. आता कमळाचा क कुठे आहे? इथे. मग असं आपण मॅच करून घेऊ. घराचा घ कुठे आहे? इथे. चमच्याचा च आणि पतंगचा प. अशा प्रकारे आपण आपल्या मुलांच्याकडून ही वर्कशीट कंप्लीट करून घेतली पाहिजे, यांचे रिव्हिजन करून घेतले पाहिजे आणि जास्तीत जास्त सराव करा. व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. Thank you for watching my video.